नभातले मुखवटे. नभात दिसती मुखवटे नवे नवे, नभात दिसती मुखवटे नवे नवे, रागीट राक्षसी काही गोजिरे हसरे, स्वर्गाच्या दारी निघती वाटा काय इथूनच पुढे पुढे. राहिल्या काही अपुऱ्या इच्छा, राहिल्या काही अपुऱ्या इच्छा, म्हणून मुक्काम ठोकून नभात स्थिर उभे, पृथ्वीकडे डोळे लावून बघती आशेने, जणू मागत आहे हरवलेले दिवस पुन्हा नवे. हसरे चेहरे कुठे उरलेच नाही, हसरे चेहरे कुठे उरलेच नाही, काही जगले काही स्वप्नात विखुरले. कोणाला लागली सुखाची जागा, कुणाला उरली आसवांची गाणी. आकाशभर विसावलेल्या आत्म्यांना, आकाशभर विसावलेल्या आत्म्यांना कुठेच सापडत नाही ती शांतता. जगण्यातल्या अपूर्णतेची वेदना शब्दात बांधता येत नाही आता. कोण ठरला हा नशीबवान, कोण ठरला हा नशीबवान, जो गेला स्वर्गात बनून धनी. स्वर्गाच्या दरवाजात उभे, तरी शोधतो राहिलाय मागे काही, तरी शोधतो राहिलाय काही मागे काही.